नगर रायझिंग फाउंडेशन आयोजित हाफ मॅरेथॉन उत्साहात जल्लोषात पार पडली. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिक यांच्यासह अहमदनगर रनर्स क्लबचे धावपटू, यामध्ये इंजिनियर, सीए, वकील, डॉक्टर्स, व्यावसायिक सहभागी झाले होते. नगर रायझिंग मॅरेथॉनमध्ये अहमदनगर रनर्स क्लबचे तीन रनर्स पोडियम फिनिशर ठरले. यामध्ये एकवीस किलोमीटरमध्ये संजय शेळके प्रथम, दहा किलोमीटरमध्ये डॉक्टर महेश मुळे द्वितीय, डॉक्टर श्याम तारडे यांनी तृतीय क्रमांक मिळवला. या मॅरेथॉनसाठी या मॅरेथॉनसाठी अहमदनगर रनर्स क्लबचे चार कॉम्रेड रनर योगेश खरपुडे, जयदीप मकर, गौतम जायभाय, विलास भोजने हे रेस अँबॅसेडर होते. यावेळी रनरचा सहभाग वाढवण्यासाठी नाव नोंदणी स्टॉलला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी नगर रायझिंग फाउंडेशनचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया, अहमदनगर सायकलिंग क्लबचे गौरव फिरोदिया यांच्यासह अनेक स्टॉलला भेट दिली. यावेळी हम फिट तो नगर फिट या टॅगलाईन खाली नवीन मोहीम हाती घेण्यात आली. नगरमधील मॅरेथॉनसाठी रनरची संख्या वाढवण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी अहमदनगर रनर्स क्लबने नाव नोंदणीचे आवाहन केले. अधिक माहितीसाठी योगेश खरपुडे पंच्याण्णव बावन्न त्रेपन्न अठ्ठावीस नव्याण्णव यांच्याशी संपर्क साधावा.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.